मनोज जरांगे पाटील यांची सोनपेठमध्ये होणाऱ्या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या ठिकाणी मंच उभारणीचं काम सुरू आहे. बावीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची सोनपेठ शहरामध्ये सभा होणार आहे. या सभेसाठी परभणी जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून मोठ्या संख्येने समाजबांधवांची उपस्थिती लागणार आहे.
मी आशिष मुंडे, आपण पाहता D L P news. बघू शकता मनोज जरांगे पाटलांची जी आंतरवाली सराटी या ठिकाणी सभा झाल्यानंतर महाराष्ट्रातील विविध तालुक्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ शहर गणेश जिलिंग या ठिकाणी ज्या मैदानावर जरांगे पाटील यांची बावीस तारखेची जी सभा आयोजित केलेली त्याची तयारी पूर्णपणे या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. बघू शकता पूर्णपणे या ठिकाणी झेंड्याची या ठिकाणी बॅरिकेडची पूर्णपणे या ठिकाणी सजावट पूर्णपणे केलेली आहे. तर या ठिकाणचं कशा पद्धतीने नियोजन आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन लावलेलं आहे, आपण किती संख्या या ठिकाणी येऊ शकते, किती संख्येचं या ठिकाणी नियोजन येणाऱ्या मराठा बांधवांचं या ठिकाणी कशा पद्धतीचं जेवणाचं या ठिकाणी नियोजन लावलेलं आहे, तर सध्याला आपण जाणून घेऊ काय या ठिकाणचं नियोजन किती पद्धतीने लावलेलं आहे, काय सांगणार आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या या विराट सभेच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं बारीक बारीक गोष्टीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी बसण्याची व्यवस्था या ठिकाणी स्वयंसेवकांच्या वेगवेगळ्या टीम तयार केलेल्या आहेत. पार्किंगची सोय वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी आम्हाला सकल मराठा समाजाच्या बांधवासह पोलीस प्रशासनाचं आणि इतर प्रशासनाचं आम्हाला मोठं सहकार्य मिळत आहे. तरुणाकडून होत असलेलं नियोजन आपण बघू शकता. प्रत्येक जणानं, प्रत्येक व्यक्तीनं हा माझ्या घरचा कार्यक्रम आहे हा ह्या भावनेनं काम हाती घेतलेलं आहे. तुम्ही या मैदानावर वर आणि तुम्ही ह्याच्या बाहेर मैदानाच्या बाहेर गावोगाव जर कुठल्याही ठिकाणी गेला तर प्रत्येक जणानं हे काम आपल्या घरचं काम आहे ह्या भावनेनं हाता हातात घेतलेलं आहे. आणि आमचा असा अंदाज आहे की हे मैदान खचाखच भरल, कारण समाजाच्या आरक्षणाच्या बद्दलच्या ज्या काही भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत. समाजाला ओबीसी मधून सरसगट आरक्षण मिळावं ही भूमिका प्रत्येक समाज बांधवाची आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणचं नियोजन आपण बघू शकतो.
तर अनेक आपण प्रतिक्रिया जाणूनच घेणार आहोत. सध्याला ज्या ठिकाणी किती दिवसांनी या ठिकाणी जे डेकोरेशन आहे, जे मंडप सिस्टीम आहे, त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की जो टेज बनलेला आहे आपण तेच आपल्याला दाखवणारच आहेत. मनोज जरांगे पाटलांचा तो टेज संदर्भात आपण थोडी माहिती देणार आहे. ओके, तीस तारखेला मनोज जरांगे पाटलांची जी सभा सोनपेठ शहरामध्ये आयोजित केलेली आहे त्यास या ठिकाणून ह्याच स्टेजवरून मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना व उपोषणकर्त्याला या ठिकाणी संबोधित करणार आहेत. तर जाणून घेऊ सध्या हे नियोजन किती दिवसांनी तुमचं टेजचं चालू आहे आणि किती फूटचं आपण टेज या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे.
आम्ही काल सकाळी आलेलो आणि काल रात्री आम्ही स्टेज तयार केलेलं आहे. वीस बाय बत्तीसचं स्टेज आहे आणि जवळपास पन्नास एक लोक त्यावर थांबू शकतात, पण एवढ्या लोकांना त्यावर अलाव नाही आहे.
तर आता सभेला एक दिवस राहिलेला आहे, फक्त एक दिवसामध्ये आणि झेंड्याचं कशा पद्धतीने नियोजन लावलेलं आहे, तब्बल किती झेंडे आहेत आणि कसे लावणार आहेत, काय सांगणार आहेत या संदर्भात?
या संदर्भात मध्ये झेंडे, रुमाल आणि कमानी यांची नियोजन करणारी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि एक हजार ध्वज या सभेसाठी या ठिकाणी शिवण्यात आलेले आहेत. त्यांच्यासाठी सर्व स्वयंसेवक वेगळे आहेत, त्यांची त्यांची एक टीम आहे आणि त्यांच्या टीमकडे हे संपूर्ण झेंडे लावण्याची जबाबदारी, बॅनर लावण्याची जबाबदारी आणि कमानी करण्याची जबाबदारी दिलेली आहे. आता या सर्व याच्यासाठी लागणारा जो काही खर्च आहे हा खर्च येथील कपड्याच्या याच्या मधील व्यापारी असतील किंवा अनेक आणखीन काही बांधवांनी याची जिम्मेदारी उचललेली आहे आणि तो संपूर्ण खर्च समाजातील ते बांधव करणार आहेत. आणि त्यामुळं कारण खरं तर आज जे काही आरक्षणाचा लढा आहे हा सर्वसामान्य गरजवंत मराठा समाजातील लोक लढत आहेत. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंजाबराव देशमुख यांनी त्या काळामध्ये मराठवाड्यातील मराठ्यांना समजून सांगून की तुम्ही आज आरक्षणासाठी तुमचे जे काही आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये तुम्ही आहात त्या प्रवर्गात तुम्ही समाविष्ट व्हा. तत्कालीन परिस्थितीतील सर्व नेतृत्वाने ते अमान्य केल्यामुळे त्यांच्या ते व्यवस्थित लक्षात न आल्यामुळं आज बऱ्याच वर्षानंतर संपूर्ण समाजातील घटक हे जागे होऊन या संपूर्ण सभेसाठी, या आरक्षणाच्या लढ्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीनं बळ देण्याचं काम करीत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हे झेंडे आणि हे करणाऱ्या समितीतील सर्व स्वयंसेवक तसेच त्यासाठी खर्च करणारे समाज बांधव आज आपल्याला या ठिकाणी सोनपेठ तालुक्यामधून दिसत आहेत.
सर, झेंडे दाखवा एकदा. हां.
आणि हा खर्च संपूर्ण एकूण लहानात लहान गरजवंत मराठ्यापासून ते मोठ्यात मोठ्या गरजवंत मराठ्याचे जे काही लोक आहेत ते सर्व मिळून कॉन्ट्रीब्युशन मधून करत आहेत.
झेंडे इकडे हात दाखवा.
हे आपल्याला तर म्हणजे आपल्या परिसरामधून सर्वजण बोलताना जाणवतच आहे.
मनोज जरांगे पाटलाचं जे बावीस तारखेला या ठिकाणी विराट सभा आहे सोनपेठमध्ये, तर त्याच संदर्भात आपण जाणून घेऊन घेणार आहेत. सुरुवातीपासून आपला लढ्यामध्ये खूप मोठं योगदान आहे, सर्व सकल मराठा समाजाचं खूप मोठं योगदान आहे. तर आपण मनोज जरांगे पाटलाकडून संबोधित काय ऐकणार आहे, तर काय सांगणार आहेत मनोज जरांगे पाटील आरक्षणासंदर्भात आणि काय सांगणार आहेत?
मराठा आरक्षण योद्धा श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी समावेश करावा या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथून त्यांना आंदोलन चालू केलं. त्याच आंदोलनाच्या माध्यमातून राज्यभरात इतर बांधवांनी त्यांना मदत म्हणजे सहकार्य म्हणून जागोजागी आंदोलन करून सपोर्ट केलाय. ज्याची जनजागृती करण्यासाठी आणि आरक्षण काय हे पटवून सांगण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे राज्यभर विविध भागामध्ये दौरे करत आहेत.
नाही.
त्याच अनुषंगाने बावीस डिसेंबर रोजी दोन बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजता परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे मनोज जरांगे पाटील हे सकल मराठा समाज बांधवाच्या गाठीभेटी घेण्यासाठी व त्यांना आरक्षणाच्या बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी सोनपेठ शहरातील गणेश जिनिंग मैदान येथे येणार आहेत.
शर्ट.
त्या मैदानावर जरांगे पाटलाच्या उपस्थितीत दहा एकरच्या मैदानावर एक मोठ्या प्रमाणात सभेचं आयोजन केलं आहे. त्या सभेसाठी हजारो बांधव उपस्थित राहून जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी येणार आहेत. सोनपेठ तालुक्यासहित पाथरी, मानवत, परळी, पाथरी, मानवत, परळी, गंगाखेड तालुक्याच्या लगतच्या काही बहुतांश गावातील सकल मराठा बांधव या सभेसाठी सोनपेठ येथे येणार आहे मोठ्या प्रमाणात. त्याची आम्ही अंतिम टप्प्यातली तयारी संपूर्ण झाली आहे आणि त्या पद्धतीनं वेगवेगळ्या समित्याही स्थापन केलेल्या आहेत त्या सभेच्या आयोजनासाठी. व्यवस्थित म्हणजे स्टेजची समिती असो, स्वयंसेवक समिती असो, त्या अनुषंगाने विविध समित्या त्या माध्यमातून सकल मराठा समाजाचे बांधव समित्याच्या माध्यमातून व्यवस्थित काम करत आहेत. आज सोनपेठ येथे जे मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी लागणारे स्वयंसेवक आहेत, हे चारशे ते पाचशे स्वयंसेवकांनी या ठिकाणी नोंदणी केली आहे. त्या स्वयंसेवकाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या पर गंगाखेड उपविभागाचे उपविभाग उपविभागीय अधिकारी पिपरसे साहेब यांनी सूचना दिल्याप्रमाणे सोनपेठ पोलीस स्टेशनचे ए पी I Kiran किर्त अजय कीर्तन यांनी स्वयंसेवकाला मार्गदर्शन करून काही सूचनाही केलेल्या आहेत सभेच्या ठिकाणी कशा पद्धतीनं स्वयंसेवकांना चोख बंदोबस्त ठेवायचा आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं त्या बाबतीत.
तर सरकारला चोवीस तारखेचं अल्टिमेटम दिलेलं होतं, चोवीस तारीख निघून जात आहे, लवकरच येत आहे, तर याकडे कसं बघणार आहे? सरकारला जे सरकारने जे आश्वासन दिले ते पूर्ण करेल?
सरकार आश्वासन पूर्ण करणार नाही असं वाटतंय, कारण आज कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की फेब्रुवारीपर्यंत वेळ द्या. सरकार वेळ काढूपणा करते.
सरकार वारंवार वेळ का मागतंय? आणखीही प्रश्न सुटलेला नाही, दोन वेळेस दिलं परंतु अद्यापही प्रश्न मार्गी लागलेला नाही. तर पुढील भूमिका काय असणार आहे, काय तुम्ही ऐकणार आहेत जरांगे पाटलांकडून?
जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकणार आहोत.
तर हे या ठिकाणी तमाम या ठिकाणी मराठा बांधवांचे ऐकण्यासाठी इथं लाखोच्या संख्येने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर मी आशिष मुंडे सर, D L P news, Sonpeth.
याच ठिकाणच्या एकूण व्यवस्थेचा आढावा घेतला आहे आमचे सोनपेठचे प्रतिनिधी आशिष मुंडे यांनी.